नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, Pm kisan Samman Nidhi योजना अठराव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. केंद्र शासनाच्या Pm kisan सन्मान निधीच्या अठराव्या हप्त्याची तारीख ही फीक्स करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधव Pm kisan सन्मान योजनेच्या अठराव्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होते. आता त्या शेतकरी बांधवाची आतुरता संपलेली आहे. तर मित्रांनो, नक्की किती तारखेला Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेच्या प्रत्येक हप्ता वितरणाची तारीख Pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर घोषित केली जाते. अगदी तशाच पद्धतीने यावेळीसुद्धा Pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवर Pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख घोषित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. या संदर्भातली स्पष्ट घोषणा Pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यांचा एक नियोजित कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच नियोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपूर्ण देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता डी बी टीच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.